हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सोळा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता, ज्याला आपण दिवाळीचा हप्ता, ज्यालाच आपण भाऊबीजची ओवाळणी, ज्यालाच आपण निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी देण्यात आलेला हप्ता म्हणून ओळखतोय. यातच लाडक्या बहिणींनो ई केवायसी बाबत सुद्धा अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या अपडेटला घेऊन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सगळेच ई केवायसी संबंधित सगळे प्रश्न सोडवणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात पहिला प्रश्न आला असेल की ई केवायसी आम्ही पूर्ण कशी करू, कारण की आमच्याकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, आमच्याकडे आम्ही अनाथ आहोत, आमच्या आमच्याकडे मोबाईलच नाही आहे, आमच्या जेव्हा लाभार्थ्यांचा आधार क्रमांक टाकतो तेव्हा ते पात्र यादीमध्ये नाही आहेत, ओटीपी येत नाही. सगळेच इश्यूला मी घेऊन तुमच्यासमोर मांडणार आहे. सोबतच पूर्ण ई केवायसी प्रक्रिया कंप्लीट कशी करायची ते सुद्धा सांगतोय. आणि आज आहे सात ऑक्टोबर आणि शेवटची तारीख आहे तुम्हाला माहिती असेल अठरा ऑक्टोबर. तर याबद्दल आदितीताई तटकरेंनी स्वतः याबद्दल काय सांगितलेलं आहे, ई केवायसी संख्या किती लिहिली आहे आलेली आहे, सर्व पात्र लाभार्थ्यांची संख्या किती लिहिली आलेली आहे, सर्व लाभार्थ्यांची संख्या किती आहे, सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता सांगणार आहे. जर तुम्ही व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या चॅनलवर नेहमी फक्त आणि फक्त ऑथेंटिक इन्फॉर्मेशन दिली जातात विथ प्रूफ सहित. बघा लाडक्या बहिणींनो, ई केवायसी संख्या पुढे आलेली आहे. तर पहिले आपण ते तुम्हाला दाखवतो. बघा, ई केवायसी संख्या पुढे आलेली आहे म्हणजे ज्या बहिणींची ई केवायसी पूर्ण झाली अशा किती बहिणी आहेत, ऐंशी लाख बहिणी आहेत, बरोबर. महाराष्ट्रामध्ये सर्व लाभार्थी म्हणजे ज्या लाडक्या बहिणी होत्या त्यांचा जर नंबर बघितला तो किती आहे, दोन कोटी पासष्ट लाख इतका काय लाभार्थी संख्या आहे. आणि सर्व पात्र लाभार्थी किती आहे, दोन कोटी चाळीस लाख. बघा हा जो नंबर आहे महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणी दोन कोटी पासष्ट लाख, यापैकी ऑलमोस्ट दोन कोटी चाळीस लाख बहिणी काय पात्र आहेत, म्हणजे त्यांना लाभ भेटतोय. आणि ई केवायसी झालेली आहे फक्त ऐंशी लाख बहिणींची. आता तुम्हीच विचार करा, ऑलमोस्ट एक कोटी साठ लाख फक्त इथला आहे आणि इथले तर आपण सोडलेच आहे, वरचे पंचवीस, हे पंचवीस म्हणजे एक कोटी पंच्याऐंशी लाख बहिणींची ई केवायसी प्रक्रिया अजूनही रखडलेली आहे. मग त्या बहिणींची ई केवायसी का रखडली आहे याचे अनेक कारण समोर आलेले आहेत. त्यापैकी काही कारण मी इथे टाकतोय. जर तुम्ही दुसऱ्या कारणांमध्ये बस बसत असाल तर तुमची नक्की प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये टाका लाडक्या बहिणींनो. बघा, पती नाही, वडील नाहीये, कोणाचा आधार क्रमांक टाकणार? अनाथ आहे, कोणाचा आधार क्रमांक टाकणार? ज्यांच्याकडे मोबाईलच नाही आहे, बरोबर, तर ओटीपी येणार कशावर? ज्यांच्या राशन कार्डमध्ये कोणीच नाही आहे त्यांचं काय करायचं? काही बहिणी अशा आहेत की त्यांना भीती वाटत आहे. कशाची भीती वाटत आहे की जर आम्ही ई केवायसी केली तर आम्हाला जो लाभ भेटतोय तो बंद होईल का? मी अशा अनेक लाडक्या बहिणींना भेटलो, अशा अनेक बहिणींना भेटलो, त्यांनी सांगितलं की दादा आम्हाला ई केवायसी यासाठी नाही करायची आहे की जर आम्ही ई केवायसी केली तर आमचा लाभ बंद होऊ शकतो. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर ई केवायसी नाही केली तर तरीही तुमचा लाभ बंद होणार आहे, बरोबर. म्हणून जर तुम्हाला नोव्हेंबर नंतरचे जर हप्ते पाहिजे असतील, कारण की नोव्हेंबरचा हप्ता आचारसंहितेनंतर भेटणार आहे, म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये भेटणार आहे, म्हणून तुम्हाला ई केवायसी करावीच लागणार आहे. त्यानंतर आहे काही बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये नाही असा एरर येतो. जेव्हा त्यांनी आधार क्रमांक टाकताय तेव्हा त्यांना अशा पद्धतीचा एरर येत आहे. काही बहिणींना ओटीपीच जात नाही आहे, काही बहिणींना ओटीपी येतो पण तो जो ओटीपी टाकायचा बॉक्स असतो सबमिट करायचा तोच येत नाही आहे. तर लाडक्या बहिणींनो, या सगळ्या कारणांमुळे ई केवायसी प्रक्रिया अजूनही रखडलेली आहे. म्हणूनच तुम्हाला सांगतोय की फक्त ऐंशी लाख बहिणींची ई केवायसी प्रक्रिया कंप्लीट झालेली आहे. मग आता उर्वरित बहिणींनी कधीपर्यंत करायचं आहे? अठरा नोव्हेंबर पर्यंत ई केवायसी कंप्लीट करायची आहे. त्यातच लाडक्या बहिणींनो, एकोणतीस नोव्हेंबर ऑक्टोबरला आदितीताई तटकरेंनी त्यांच्या फेसबुक हँडलला अशी पोस्ट केलेली होती. आता या सगळ्या नंबर कुठून आणला असेल मी तुम्हाला सांगतो. बघा इथे लिहिलं त्यांनी, सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यामध्ये सन्मान निधी ऑक्टोबरचा वितरित करण्यात येईल. सर्व पात्र लाभार्थी किती होती? दोन कोटी चाळीस लाख, बरोबर. आणि इथे जर बघा सर्व लाडक्या बहिणी, सर्व लाडक्या बहिणींनी, सर्व लाडक्या बहिणींना हा नंबर कुठून आला? इथून आला, दोन कोटी पासष्ट लाख. आलं लक्षात? तुमच्या प्रत्येक प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह करणार आहे प्रूफ सहित. सर्व लाडक्या बहिणी म्हणजे दोन कोटी पासष्ट लाख आणि सर्व पात्र लाभार्थी म्हणजे दोन कोटी चाळीस लाख. यापैकी किती बहिणींची ई केवायसी झाली आहे म्हटलं? ऐंशी लाख. म्हणून उर्वरित बहिणींनी ई केवायसी करावी. मग आता ज्या उर्वरित बहिणी आहेत त्यांच्याबद्दल आदिती तटकरे मॅमने काय म्हटलंय तर त्यांचं सगळं स्टेटमेंट मी तुम्हाला दाखवतो, कारण त्यांचं वक्तव्य आहे. बघा, ही योजना अधिक पारदर्शक करण्यासाठी अठरा सप्टेंबर पासून ई केवायसी करण्यात येत आहे. तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी सर्व्हरची क्षमता वाढवून प्रतिदिन पाच लाख ऐवजी प्रतिदिन दहा लाख करण्यात आली आहे. दूर झालेल्या तांत्रिक अडचणी आणि सर्व्हरची वाढलेली क्षमता बघता अठरा नोव्हेंबर पर्यंत सर्व लाभार्थ्यांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण होणे अपेक्षित आहे. मात्र काही प्रमाणात लाभार्थ्यांची ई केवायसी राहिल्यास तत्कालीन परिस्थिती पाहून निर्णय घेण्यात येईल. म्हणजे अजूनही स्थगिती दिली आहे का, पोस्टपोन केला आहे का? नाही, तुम्हाला अठरा नोव्हेंबर पर्यंत करायची आहे ती परिस्थिती बघून. मग आता प्रश्न मला असं विचारायचा आहे, सामान्य माणूस जरी असेल, हे तर तिथे सरकारमध्ये बसलेले आहेत, या लोकांना समजायला पाहिजे. आजची तारीख आहे सात, सात ते जर अठरा पकडलं तर किती झाले? अकरा दिवस. अकरा दिवसामध्ये दररोज दहा लाख जरी पकडलं, दहा लाख पकडून घ्या लाडक्या बहिणींना, बरोबर, तर किती होईल रे? एक कोटी दहा लाख. इतक्याच लाभार्थ्यांची काय होईल केवायसी होईल. उरलेल्या पंच्याहत्तर लाख बहिणींचं का? उरलेल्या पंच्याहत्तर लाख बहिणींचं काय? हाच नंबर त्यांनी अपात्रमध्ये घोषित केला होता बरं काही दिवसांच्या अगोदर. त्यांनी सांगितलेलं होतं की पंच्याहत्तर लाख बहिणी अपात्र ठरू शकतात. मग यांना अपात्र ठरवायचं आहे का? तर हा प्रश्न लाडक्या बहिणींनो तुमच्या मनामध्ये सुद्धा आला आहे. आज विद्यार्थी दिवस आहे लाडक्या बहिणींनो, विद्यार्थी दिवस आहे, आज स्टुडंट दिवस आहे आणि विद्यार्थी आणि महिला या दिवशी सरकारला प्रश्न विचारू शकता. तुमची ती प्रतिक्रिया आहे, तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणींनो तुमचं म्हणणं काय याच्यावर, की सरकारने याबद्दल निर्णय घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे. त्याचबद्दल त्यांनी पुन्हा पत्रकार परिषदेला काय सांगितलं आहे, पती वडील हयात नसलेल्या महिलांची समस्या सोडवणार, हंड्रेड पर्सेंट सोडवणार. पण ज्या बहिणी अनाथ आहे त्यांचं का? ज्या बहिणींकडे मोबाईलच नाही त्यांचं का? बरोबर, ज्या बहिणीकडे मोबाईलच नाही त्यांचं का? ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये येत नाही त्यांचं का? ज्या बहिणींना ओटीपी येत नाही त्यांचं का? यांच्याबद्दल सुद्धा तुम्ही भाष्य करा. फक्त पती आणि वडील हयात नसलेल्या महिलांची समस्या तुम्ही सोडवणार मान्य, बाकीच्या बहिणींचं काय होणार? विधवा तसंच घटस्फोटित महिलांना ई केवायसी करण्यात मोठी अडचण येत आहे. पती तसंच वडीलही हयात नसल्याने त्यांना ई केवायसी करण्यात येत नसल्याची तक्रार विभागाकडे येत आहे. ही तक्रार आताचपासून नाही, पहिल्या दिवशीपासून ही तक्रार येत आहे लाडक्या बहिणींनो. आपण सगळेच युट्यूबर्स म्हणा किंवा महाराष्ट्र सगळ्याच बहिणी सरकारपर्यंत कोणत्या ना कोणत्या हिशोबाने आपण पोहोचत असतो आणि त्याच्या माध्यमातून सगळ्या कंप्लेंट पोहोचल्या. तर मग हे सरकार झोपेचं नाटक करतायत, झोपलेलं आहे की काय? त्यांना लाडक्या बहिणींना अपात्र करायचं मला हे समजत नाही. तर लाडक्या बहिणींना तुमची नक्की प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगा की सरकारला नेमकं काय करायचं आहे. लाडक्या बहिणींना अपात्र ठरवायचं आहे, पैसे बंद करायचे आहे, पैसे द्यायचे आहे, नाही द्यायचे आहे, आणि ज्या खरंच गरजू बहिणी आहेत त्यांना तर अजून वंचितच आहे. या महिलांची समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू असून लवकरच ती तोडगा निघणार असल्याचे मंत्री आदिती तटकरे. किती गेले ऑलमोस्ट किती लाडक्या बहिणीनो, एक महिना एकोणीस दिवस म्हणजे ऑलमोस्ट एकोणपन्नास दिवस.
एकोणपन्नास दिवस सरकार झोपेच्या परिस्थितीमध्ये होतं का, की त्यांनी अजूनही निर्णय घेतला नाही, अजूनही तीन चार दिवसाचा वेळ मागताय. त्यानंतर खालीच त्यांनी म्हटलेलं आहे सहा लाख लाभार्थ्यांचे पैसे थांबवले. म्हणजे काय लाडक्या बहिणींनो, तुम्ही विचार करा, सहा लाख लाडक्या बहिणींचे म्हणजे सव्वीस लाख अपात्र बहिणी होत्या जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये, त्यापैकी वीस लाख बहिणींना काय मिळाले म्हणते पैसे मिळाले आणि सहा लाख बहिणींचे थांबले आहेत. आणि या सहा लाख बहिणींचे पैसे का थांबले हे हास्यास्पद आहे, भयंकर हास्यास्पद आहे. बघा, मात्र अद्यापही सहा लाख लाभार्थ्यांची ओळख पटलेली नाहीये. त्यांना फोन करून तसेच त्यांना पत्त्यावर पोहोचून त्यांची पडताळणी करण्यात येत आहे. मात्र अद्यापही त्यांची ओळख न पटल्याने त्यांचे पैसे थांबवण्यात आले आहे. या गोरगरिबीन बहिणी आहे आणि त्यांचेच पैसे सरकारने थांबवलेले आहे. मला सांगा, या वीस लाख बहिणी सव्वीस लाख पैकी वीस लाख पात्र ठरवल्या, तर प्रत्येक बहिणीची तुम्ही पडताळणी केली, अंगणवाडी सेविकांना घरी पाठवलं, तुमच्यापैकी सरकारी कर्मचारी त्या ठिकाणी गेले. फक्त तुम्ही जेव्हा इलेक्शन असले तेव्हा प्रत्येक घरी घरो घरोघरी जातात, बहिणीला भावाला म्हणतात की आम्हाला मतं द्या, आम्हाला मतं द्या, जिंकून येतात आणि पाच वर्ष कोणीही त्याबद्दल काही वक्तव्य करत नाही. तर आज स्टुडंट दिवस आहे आणि मी एक शिक्षक आहे. मी विद्यार्थ्यांना, तुम्ही जर बघितलं असेल लाडक्या बहिणींनो, तुम्ही माझं नाव कुठेही टाका, जीमेलला टाका, गुगलला टाका, युट्यूबला टाका, तुम्हाला kiranwankhade दिसेल. तर मी सरकारला माझ्या लाडक्या बहिणींकडनं प्रश्न विचारतो की तुम्ही योग्य पद्धतीने जे तुमचं कामकाज आहे ते करत आहात का? आमच्याकडनं चुका झाल्या मान्य आहे आम्हाला, बरोबर, लाडक्या बहिणींकडनं चुका झाल्या मान्य आहे, पण तुम्ही तर त्या ठिकाणी बसलेला आहात, तर तुमच्याकडनं चुका होऊ देऊ नका. तुमच्याकडनं चुका होत आहे आणि लाडक्या बहिणी ज्या अत्यंत गोरगरिबीन बहिणी आहे, ज्यांना पैशाची नितांत गरज आहे, त्यांना सुद्धा वंचित राहावं लागत आहे. म्हणून सरकारकडे नम्र विनंती आहे, हे जे तुम्ही पडताळणीचा खेळ लावला, ई केवायसीचा खेळ लावला, तुम्ही जे काय करायचं आहे, तुमच्याकडे इतकी यंत्रणा आहे, त्या यंत्रणेचा योग्य पद्धतीने वापर करून काय करा, लवकरात लवकर लाभ द्या. आणि त्यामध्येच मला सरकारला म्हणायचं आहे, तुम्ही मागच्या महिन्यामध्ये फक्त चारशे दहा कोटीचा सन्मान निधी लाडक्या बहिणींसाठी दिला होता, या महिन्यात निधी वाढून होता, मग हा वाढलेला निधी जातो कुठे आहे? कोणाच्या खिशामध्ये जातोय? लाडक्या बहिणींच्या खिशामध्ये जातोय, बँक अकाउंटला जातोय की लोकांच्याच अकाउंट भरत आहे? हा प्रश्न सुद्धा उचलणं अत्यंत महत्त्वाचा आहे. लाडक्या बहिणींनो, मी जे बोलत आहे ते तुम्हाला योग्य वाटतं का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तुमची ई केवायसी कशी करायची आहे याची योग्य प्रोसिजर मी या ठिकाणी सांगतो, पण तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ कितीही मोठा झाला तरी चालेल. बघा, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V in या संकेतस्थळाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल. इथे क्लिक केला, क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाभार्थी क्रमांक, कॅप्चा कोड, मी सहमत आहे आणि ओटीपी पाठवावर टिक करायचा आहे. तुम्ही टिक कराल तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीची एरर येऊ शकतात, अनएबल टू सेंड ओटीपी, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये नाही आहे, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणच्या यादीत नाही आहे, we are experiencing high traffic, अशा पद्धतीचे एरर येऊ शकतात. तर तुम्ही दोन तीन वेळा ट्राय करा, hundred percent O T P. O T P आल्यानंतर तुम्ही सबमिट करा. म्हणजेच काय, सर्वच बहिणींची हाफ केवायसी कंप्लीट करून ठेवा. जितक्याही बहिणी आहे, जितक्याही बहिणी त्यांच्या सर्वच काय करून ठेवा, हाफ केवायसी कंप्लीट करून ठेवा. आता ज्या बहिणींकडे वडील किंवा पती असतील त्यांनी इथे आधार क्रमांक टाका, कॅप्चा कोड टाका, मी सहमत आहे वर टिक करा आणि ओटीपी पाठवावर सुद्धा टिक करा. मग अशा पद्धतीचे एरर आले तर काही घाबरायचं नाही, दोन तीन वेळा प्रयत्न करा, तुम्हाला ओटीपी येईल. ओटीपी आल्यानंतर तुम्ही तिथे सबमिट करा. सबमिट केल्यानंतर लाडक्या बहिणींनो अशा पद्धतीचे प्रश्न सुद्धा तुम्हाला इथे सांगणं गरजेचं आहे की तुम्ही जात आणि प्रवर्ग निवडा. तुमची जी जात आणि प्रवर्ग आहे इंग्लिश मराठी दोन्हीमध्ये आहे. बघा, S C, S T, O B C, N T A, N T B, N T C, N T D, S B C आणि ओपन. ओपन असेल तर सर्वसामान्य, एस बी सी असेल तर विशेष मागासवर्गीय, त्यांच्या अनुसूचित एस सी असेल तर अनुसूचित जाती, एस टी असेल तर जमाती आणि इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी, हे तुम्हाला सिलेक्ट करता येईल. पण हे महत्त्वाचे प्रश्न आहे बघा, हे दोन्ही प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, पहिल्या याच्यामध्ये तुम्हाला काय टिक करायचं आहे, होय. का टिक करायचं आहे की सेवानिवृत्तीनंतर निवृत्त वेतन घेत नाही. येस, घेतच नाही आहे. आपल्या घरचे कोणी सरकारी कर्मचारी नाही आहेत किंवा आपल्यापैकी निवृत्त वेतनही घेत नाही आहे. जर घेत असतं तर आम्ही या योजनेचा लाभच कशाला घेतला असता, ह्या लाडक्या बहिणीचा प्रश्न आहे. म्हणून या ठिकाणी काय करा, होय. जर तुमच्याकडील कोणी घेत असेल तर तुम्ही मग त्या ठिकाणी नाही करू शकता. ठीक आहे, घेत असेल तर लाभ, कर्मचारी असाल तर. माझ्या कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. इथे बघा चार प्रकारच्या महिला आहेत, त्यांनी इथे होय करायचं आहे, बरोबर, आणि बाकीच्या महिलांनी इथे नाही करायचं आहे. एकच महिला असेल, एकच महिला असेल तर तिने काय करायचं आहे, होय करायचं आहे. त्यानंतर एक विवाहित आणि दुसरी अविवाहित असेल तरी हो करायचं आहे. त्याच्यानंतर दोन्ही विवाहित असेल किंवा दोन्ही अविवाहित असेल तर यांनी सुद्धा या ठिकाणी काय करायचं आहे, होय करायचं आहे, बरोबर. आणि ज्या बहिणींची संख्या दोन पेक्षा जास्त आहे त्या बहिणींनी इथे नाही टिक करायचं आहे. मग इथे काय करायचं, तुम्ही या ब्रॅकेटमध्ये करायचं की बाबा मी वरती दिलेली माहिती खोटी आढळल्यास माझ्यावर कारवाई करण्यात येईल, मान्य आहे, आणि सबमिटवर टिक करायचं. तर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल, या आधार क्रमांकाची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मग याला चेक पण कसं करायचं, पुन्हा त्याला रिफ्रेश करायचं. मग रिफ्रेश केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने नाही लाभार्थीचा आधार क्रमांक, तिथे आधार क्रमांक टाका, कॅप्चा कोड टाका, मी संमतावर टिक करा, ओटीपी पाठवावर या आधार क्रमांकाची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, अशा पद्धतीचा या ठिकाणी मेसेज येतो. बघा लाडक्या बहिणींनो, ई केवायसी बाबत मी सगळेच प्रश्न तुमच्या इथे सॉल्व्ह केलेले आहेत. ई केवायसीची जी अजून वाढलेली नाही आहे, अठरा तारीख ही लास्ट सध्याची डेट आहे, ती वाढणार म्हणजे वाढणार, कारण की पॉसिबलच नाही आहे, बरोबर. त्याचबरोबर कशी प्रक्रिया असेल ते सांगितलं, त्याच्याबद्दल किती महिन्यांची केवायसी झाली सांगितलं, किती पात्र लाभार्थी आहे ते सांगितलं, सर्व लाभार्थी किती आहे सगळं सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या व्हिडिओला इतका प्रतिसाद मिळो की सरकारपर्यंत तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या सुद्धा सरकारपर्यंत पोहोचतील आणि मी जे काही म्हटलेलं आहे ते सुद्धा सरकारपर्यंत पोहोचतील आणि त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या ज्या इश्यूज आहेत, प्रॉब्लेम्स आहेत ते या ठिकाणी सॉल्व्ह होतील. आता थांबतो लाडक्या बहिणींना आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.